Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. बघा, मूल बाळ होत नाही हा इतका मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी करत असतो, म्हणजे देवाचं तर आपण करतच असतो, पण ज्या वेळेला बघा डॉक्टर सांगतात की तुम्हाला मूलबाळ होऊ शकत नाही, तुम्ही आई होऊ शकत नाही, तर तेव्हा एका स्त्रीला म्हणजे काय वाटत असेल? आई होणं एक स्त्रीसाठी किती महत्त्वाचं आहे. तर ही गोष्ट ऐकून प्रत्येक स्त्रीला वाईट वाटतं की म्हणजे मी कधी आई होऊ शकत नाही. तर मी आज तुम्हाला त्यावरच एक सेवा सांगणार आहे भगवान विष्णूंची, म्हणजे बाळकृष्णाची तुम्हाला सेवा करायची आहे. पण आता मी तुम्हाला ती सेवा सांगणार आहे, पण आता असं नाही होत की म्हणजे आता मी तुम्हाला सेवा सांगितली तर आता तुम्ही आई होणार, होणार 100% होणार. परंतु जे काही तुम्ही मेडिकल म्हणजे तुम्हाला काही इश्यू असतील, म्हणजे मेडिकलमध्ये बरेच म्हणजे प्रॉब्लेम असतात आजकाल, म्हणजे खूप प्रॉब्लेम निघालेले आहेत, एकच प्रॉब्लेम नसतो. तर तुमचं जे काही आहे सुरू, म्हणजे तुमचं काही तुम्ही ट्रीटमेंट वगैरे घेत असणार डॉक्टरांची, तर ती पण घ्या आणि त्यासोबत तुम्हाला ही सेवासुद्धा करायची आहे. पण ही सेवा तुम्ही त्यासोबत जर केली तर 100% तुम्हाला आई व्हायचं भाग्य लाभणार आहे. तर ही सेवा दोघं नवरा आणि बायको दोघांनी मिळून केली तर अतिशय उत्तम. पण तुम्ही नाही करू शकणार, म्हणजे तुमच्या मिस्टरांना जर वेळ नसेल, नाही करू शकणार ते, तर फक्त स्त्रियांनी केली तरी देखील चालेल. 10 तारखेला येत्या शुक्रवारी पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशीपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला ही सेवा 40 दिवसांची करायची आहे, म्हणजे 40 दिवस तुम्हाला कंटिन्यू ही सेवा करायची आहे. आता अधेमध्ये जर सूतक आलं, पिरियड्स आले, विटाळ आला तर काय करायचं ते मी पुढे सांगते. पण 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला पहिल्या दिवशी काय करायचं आहे? आता पहिल्या दिवशी तुम्हाला तुमचे मिस्टर आणि तुम्ही दोघांनी बाळकृष्णाच्या समोर बसायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती सगळ्यांच्या घरात असते, असं कुठलंही घर नाही की ज्या घरात बाळकृष्ण नसतील. नसतील तर तुम्ही मूर्ती घेऊन या, पण असं होणारच नाही, म्हणजे बाळकृष्ण प्रत्येकाच्या घरात असतात. तर भगवान बाळकृष्णाच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि त्यांच्यासमोर बसल्यानंतर तुम्हाला धूप दीप लावायचा आहे आणि ते लावल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. म्हणजे उजव्या हातात तुमच्या मिस्टरांना सांगा किंवा तुम्ही करा, पण तुमच्या मिस्टरांना तुम्हाला पहिल्या दिवशी जवळ बसवायचं आहे. म्हणजे 39 दिवस तुम्ही सेवा केली तरी चालेल. मी महिलांना सांगते, परंतु पहिल्या दिवशी दोघं असायला पाहिजे. आता ताई माझे मिस्टर जॉबला जातात, त्यांना वेळ मिळत नाही, तर ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही सायंकाळी करा, सकाळी करा, काही हरकत नाही, पण पहिल्या दिवशी दोघांनी मिळून ही सेवा करायची. आता बघा, तुम्हाला आई व्हायचं आहे, तुम्हाला बाळ हवं आहे ना दोघांना, तर एवढं तरी तुम्हाला करावं लागेल. आणि 40 दिवसांची सेवा आहे तर लगेच घाबरून जाऊ नका. जिथे बघा, जिथे आपण सगळ्या गोष्टी करत आहोत, आता तुम्ही डॉक्टर करत आहात, चांगले चांगले डॉक्टर तुम्ही बघितले असतील, तर प्रत्येक डॉक्टरांनी तुम्हाला हेच उत्तर दिलं असेल की तुम्ही आई होऊ शकत नाही. तर मला सांगा, 40 दिवसांची आपण सेवा नाही करू शकत का? म्हणजे आई व्हायचं भाग्य आपल्याला इतक्या इझिली मिळेल का बरं? तर त्याच्यासाठी आपल्याला पण काहीतरी म्हणजे करावं लागेल की नाही, थोडेसे कष्ट घ्यावे लागतील ना आपल्याला. तर जसं तिथे आपण पैसा खर्च करताय तुम्ही दवाखान्यात, तसंच तुम्हाला इथे करायचं आहे, तर तुम्हाला तेवढी साधना करावी लागेल, तेवढं तुम्हाला करावं लागेल सेवा, त्यानंतर त्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे किंवा तुमच्या मिस्टरांना सांगा, उजव्या हातात पाणी घ्यायचं, फूल, अक्षदा, हळद, कुंकू त्यावर टाकायचं आणि एक खाली तामण ठेवायचं, म्हणजे पाणी पडेल त्यात आपल्या हातातलं. आणि तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे पुत्रप्राप्तीसाठी. आणि पुत्रदा एकादशीपासून ही सुरुवात करायची. पुत्रप्राप्ती म्हणजे आता असं नाही होणार की म्हणजे मुलगा होण्यासाठी, मुलगा मुलगी काही होऊ शकतं, असं काही नाही. आपल्याला फक्त मूल हवं आहे, बस एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची. तर तुम्ही त्याच्यासाठी ती सेवा करत आहात, आजपासून ही सेवा करत आहात आणि ही 40 दिवसांची करत आहात असं म्हणा, अखंड सेवा करणार आहे असं म्हणू नका. तर 40 दिवसांची मी सेवा करणार आहे, तर लवकरात लवकर मला आई व्हायचं भाग्य लाभू दे असं तुम्हाला बाळकृष्णाला सांगायचं आहे. माझी एवढी इच्छा पूर्ण करा असं तुम्हाला दोघं नवरा बायकोंना सांगायचं आहे. आणि सांगितल्यानंतर तुम्हाला जेव्हा शक्य असेल म्हणजे स्वामी समर्थांच्या, आपल्या महाराजांना कधीही विसरायचं नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या सकाळी, दुपारी, सायंकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दोघं नवरा बायकोंनी तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि महाराजांना सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे की ही सेवा 40 दिवसांची मी आजपासून सुरू करत आहे. आणि आता तुम्ही म्हणणार ताई माझ्या घराजवळ केंद्र नाही किंवा मठ नाही, तर आता ठीक आहे, नसेल तर तुमच्या घरात स्वामी समर्थ महाराजांचा एक फोटो असेल, मूर्ती असेल, तर त्याच्यासमोर बसून तुम्ही सांगा, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचा आणि त्यानंतर तुम्हाला दिवसभरातनं जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला संकल्प सकाळी करायचा आहे. आणि आता पहिल्या दिवशी करायचं म्हणजे मिस्टर तुमच्या जॉबला जाणारच आहेत, तर तुम्ही मग सकाळीच करून घ्या किंवा जॉबहून ते संध्याकाळी येतील तर तेव्हा संकल्प करा. आणि त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर जर तुम्ही सकाळी दोघं मिळून करणार तर सकाळी संकल्प करायचा आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. आणि जर सायंकाळी करणार असणार म्हणजे ते जॉबवरून आल्यानंतर किंवा तुम्ही पण जॉब करत असणार तर संध्याकाळी तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, त्याआधी संकल्प करायचा आहे, समजलं? आता अभिषेक करत असताना तुम्हाला काय काय म्हणायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता 16 वेळा पुरुष सुक्तम, 16 वेळा स्त्री सुक्तम, म्हणजे कसं करायचं आहे, तुमचे मिस्टर अभिषेक करतील, म्हणजे पाण्याने अभिषेक करायचा, आपलं साधं पाणी असतं ना त्याच्याने अभिषेक करायचा आहे. तांब्याचं भांडं घ्या आणि त्याच्याने तुम्हाला एक एक पळी पाणी टाकायचं बाळकृष्णाच्या मूर्तीवर, किंवा गळती लावून दिली तरी देखील चालेल. तर तुम्हाला म्हणजे तुमचे मिस्टर अभिषेक करतील आणि जसं आपण बघा पूजेच्या वेळेला करतो, म्हणजे आपण म्हणजे तुम्ही हात लावायचा आहे त्यांना, ते अभिषेक करतील त्यावेळेला तुम्हाला त्यांच्या हाताला हात लावायचा आहे. आणि तुम्हाला पुरुष सुक्तम 16 वेळा आणि स्त्री सुक्तम 16 वेळा तुम्ही त्याचं पठण करा आणि ते अभिषेक करत राहतील. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता हे झालं पहिल्या दिवशी. आणि बसताना आसन घ्यायचं आहे, विदाऊट आसन बसू नका, खाली आसन घ्या आणि धूपदीप लावायला विसरू नका. आणि त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती पुसून, स्वच्छ पुसून तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आता तुम्ही म्हणणार की माझ्या मिस्टरांना वेळ नाही, काही हरकत नाही, 39 दिवस तुम्ही करा. आता तुम्ही म्हणणार ताई मला मग ते आता पठण करायचं तर मग मी पाणी कसं टाकणार आणि ते त्या पुस्तकातनं वाचायचं पण, तर काय करायचं, गळती लावून द्यायची. गळती तुम्हाला मग आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्ही करू शकणार नाही. जर एकटं तुम्ही करणार, दोघं नवरा बायको मिळून करणार तर अतिशय उत्तम. नसेल त्यांना वेळ, मी समजू शकते की संध्याकाळी पण जर त्यांना वेळ नसेल तर स्त्रियांनी तरी करा. तर करताना गळती लावून द्या आणि गळती लावल्यानंतर तुम्हाला 16 वेळा पुरुष सुक्तम, 16 वेळा स्त्री सुक्तम पठण करायचं आहे. ते आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. तुम्ही फलश्रुती नाही वाचली तरी देखील चालेल, फक्त श्री सुक्तम पुरुष सुक्तम 16-16 वेळा म्हटलं तरी देखील चालेल. आणि अभिषेक तुम्हाला कंटिन्यू करत राहायचा आहे, बस एवढंच तुम्हाला 40 दिवस ही सेवा करायची आहे. आता अधेमध्ये महिलांचे पिरियड्स आले तर तेवढे 4-5 दिवस सोडायचे. म्हणजे आता तुमची सेवा जर 15 दिवसाची झाली असेल आणि मध्ये पिरियड्स आले तर काय करायचं, त्या 4-5 दिवसानंतरचा 16वा दिवस पकडायचा, असं करायचं. सुतक आलं किंवा मध्ये विटाळ आला तर तेवढे दिवस सोडायचे आणि पुढचे दिवस कंटिन्यू करायचं. असं 40 दिवस तुम्हाला करायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बाहेर गावी अजिबात जायचं नाही. जर जाणार असाल तर तुम्ही करूच नका, पण काय हरकत आहे, आपल्याला जर मूलबाळ हवं असेल तर बाहेर गावी जाणं तुम्ही टाळा. 1-2 दिवस ठीक आहे, पण शक्यतो जाऊच नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि जर बाहेरगावी म्हणजे तुम्ही जर तुमच्या सासरी जाणार असाल तर तिथे पण तुम्ही ही सेवा करू शकता. त्यांच्या घरी पण बाळकृष्णाची मूर्ती असेल ते तुमचंच घर आहे, फक्त तुम्ही माहेरी जाणार तुम्हाला हे चालणार नाही, म्हणजे माहेरी तुम्ही अभिषेक करू शकत नाही. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची. पण मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, तुम्हाला आई व्हायचं भाग्य लाभणार आहे. आणि मी बघा तुम्हाला सांगते, मी म्हणजे एखादी ज्योतिष नाही आहे किंवा मी खूप म्हणजे तज्ज्ञ नाही आहे या बाबतीत, मी फक्त एक साधी स्वामी सेवेकरी आहे, तुमच्यासारखी मी एक गृहिणी आहे. मी केंद्रात जाते आणि केंद्रात ज्या सेवा सांगितल्या जातात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते आणि केंद्रात मी स्वतः बघत असते त्या सेवा ज्या होतात तर त्यांना काय फायदा होत असतो? तर देवाची भक्ती आपल्याला करणं गरजेचंच आहे. आपण देवपूजा रोज करतो, पण भक्ती जेव्हा आपण करणार, भक्ती म्हणजे देवाला प्रसन्न करून घेणं. त्याला प्रसन्न केलं की सगळ्या गोष्टी आपल्या साध्य होतात. आणि पूर्वीच्या काळी तपश्चर्या करायची लोक, आपल्याला ते करायची नाही, फक्त आपल्याला साधी भक्ती करायची आहे. तेवढं केलं तर आपल्या सगळ्या गोष्टी साध्य होणार आहे. जर तुम्ही सगळं करून चुकले असणार, पैसा तुम्ही खर्च केला, सगळं केलं, तुम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे गेलेले आहात की शिर्डीला गेलो, इथे गेलो, तिथे गेलो, बऱ्याच ठिकाणी तुम्ही म्हणजे देवदर्शनाला बऱ्याच ठिकाणी गेलेले आहात तुम्ही आणि तिथे तुम्ही नवस बोललेले आहात, तर ही एक शेवटची सेवा करून बघा, मी सांगते तुम्हाला. तर तुम्हाला नाही फरक पडला तर तुम्ही मला सांगा, पण तुम्ही म्हणजे ही सेवा करा. बऱ्याच जणांना केंद्रात याचा फरक पडलेला आहे. मी फक्त केंद्रातली सेवा देते, बाकी काहीच देत नाही. आणि कोणाला तरी म्हणजे एखाद्याला म्हणजे ज्याला गरज असेल, ज्या स्त्रीला म्हणजे मूलबाळ हवं असेल, तिला होत नसेल बिचारीला, तर तिला हा व्हिडिओ शेअर करा किंवा ओरली सांगितलं तरी देखील चालेल. पण कोणाच्या तरी पदरी आपल्याला एवढं पाडायचं आहे किंवा तुम्हाला याची गरज असेल तुम्ही करा, किंवा एखादीला गरज असेल जिला मूलबाळ होत नसेल तर तिला हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुम्ही ओरली सांगा. इतकीच मला माहिती द्यायची. तर पुत्रदा एकादशीपासूनच तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. मग 40वा दिवस तुमचा कुठलाही येईल तरी काही फरक पडत नाही. तर 40 दिवसांची तुम्हाला अशी साधी सोपी सेवा करायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला छान वाटतं कमेंट तुमच्या वाचायला, म्हणजे एक मलासुद्धा प्रेरणा मिळते. तुम्ही जेव्हा कमेंट करतात ना की मलासुद्धा बरं वाटतं की काहीतरी म्हणजे मी देते तर त्याच्यात काहीतरी आहे, म्हणजे म्हणजे कोणाचा तरी फायदा होतोय किंवा घराघरात माझी सेवा जाते आहे. बाकी म्हणजे मी काही एवढी मोठी तज्ज्ञ नाही. तर तुम्हाला माझा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.